या सामान्य कार्यकर्त्यांवर इथं असणाऱ्या लोकप्रतिनिधींचं ऐकून खोट्या केसेस टाकल्या तो 2 महिन्यानंतर गाठ आमच्या सगळ्यांची इथं असणाऱ्या पोलीस प्रशासनाला सांगायचं. त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही. तुम्ही गुलाबी बस करा, गुलाबी शर्ट घाला, गुलाबी काय घालायचं तिथं घाला, पण आमच्या या शेतकऱ्याच्या स्वाभिमानी लोकांच्या डोळ्यामध्ये जे अश्रूमुळे डोळे लाल झाले त्याच्याबद्दल तुम्हाला काहीतरी करण्यासाठी जरा विचार करा. अहो 200 कोटी रुपये तुम्ही एजन्सीला दिला आणि ती एजन्सी जे सांगते ते तुम्ही करत तिथं गेलेला आहात. अरे पण लोक काय सांगतात हे तरी तुम्ही ऐका.
या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
खरं तर हा कार्यक्रम शेतकऱ्यांसाठी असणारा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी ज्यांनी शेतकऱ्यासाठी व तसंच शेतकऱ्याच्या परिवारासाठी, युवांसाठी खूप काही केलं आणि अजून करत आलेले आहेत असं आदरणीय पवारसाहेब या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. खरं तर शेतकऱ्यांबद्दल आपण जेव्हा बोलतो आणि खास करून या भागातल्या शेतकऱ्यांबद्दल जर बोलायचं झालं तर इथं सोयाबीनचं पीक खूप मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. आता अधिवेशनामध्ये तुमच्या सर्वांच्या वतीने आम्ही आज आवाज उठवत असतो. सोयाबीनचे भाव हे आपल्याला परवडणारे नाहीत. 5 वर्षापूर्वी आपण जर सोयाबीन उगवण्याची किंमत जर बघितली तर 18,000च्या आसपास होती आणि आत्ता ती किंमत बघितली तर या सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे खताच्या किमती वाढल्यात, सर्व गोष्टींवर GST लावला जातो आणि तोच खर्च जो 5 वर्षापूर्वी 18,000वर होता आज 24,000वर गेलेला आपल्या सर्वांना माहिती आहे. पण भावाबद्दल काय झालं? 5 वर्षापूर्वी 4,000च्या आसपास भाव होता, आता सुद्धा त्याच्याच आसपास भाव आहे. मग आमच्या शेतकऱ्याला सोयाबीन परवडणार कसं? पण जेव्हा आम्ही अधिवेशनामध्ये तुमच्या सर्वांच्या वतीने हा प्रश्न जेव्हा मांडतो, आम्हाला उत्तर योग्य पद्धतीने येत नाही. आम्ही त्यांना आठवण करून देतो या महायुतीच्या सरकारमध्ये असणाऱ्या सर्व नेत्यांना, खास करून देवेंद्र फडणवीस साहेबांना, की मोदी साहेब इथं आले होते आणि म्हणाले होते की शेतकरी जे काही पिकवतो त्याचा जो भाव आहे तो भाव आम्ही दुप्पट करणार. अहो मोदी साहेब आणि फडणवीस साहेब, तुम्हाला आम्हाला सांगायचंय की तुम्ही खर्च आमचा दुप्पट केला, पण आमचा जो सोयाबीनला मिळणारा भाव आहे त्याच्यामध्ये 1 रुपया सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये वाढ करू शकला नाही. आदरणीय पवार साहेब जेव्हा कृषी मंत्री होते तेव्हा सर्व शेतकऱ्यांवर आदरणीय पवार साहेबांचं लक्ष असायचं. सोयाबीनचं काय धोरण घेतलं तर सोयाबीनचे भाव वाढू शकतील, कांद्याचं काय धोरण घेतलं तर तिथं असणाऱ्या शेतकऱ्यांना न्याय मिळेल. दुधाच्या बाबतीत आणि सर्वच जे कुठली पिकं असतील या Maharashtra मध्ये, या देशामध्ये घेतली जातात, पवार साहेब स्वतः त्याच्यावर लक्ष देऊन असायचे. साधा शेतकऱ्याचा सुद्धा फोन पवार साहेबांना जेव्हा जायचा की साहेब बघा कांद्याचे भाव पडलेत, या बाबतीत तुम्ही काहीतरी करा, लगेचच पवार साहेब त्या बाबतीतली बैठक ही अधिकाऱ्यांबरोबर घ्यायचे आणि निर्णय घ्यायचे. त्याचा फायदा शेतकऱ्याला व्हायचा. कांद्याची काय परिस्थिती आपली? अहो सोयाबीनमध्ये 20,000 कोटी रुपयाचं नुकसान हे शेतकऱ्याचं झालं. सरकारने एक रुपया त्या बाबतीत दिलेला नाही आपल्याला. एखाद्या शेतकऱ्याला जर 10,000, 20,000, 50,000चं नुकसान झालं, त्याच्या कुटुंबावर काय परिस्थिती येत असेल हे आपल्या सर्वांना माहिती आहे. अहो कांद्याचं चुकीचं धोरण घेतल्यामुळे शेतकऱ्याचं या Maharashtra मध्ये 5,000 कोटी रुपयाचं नुकसान झालं. बोलतायत का केंद्रातले नेते? बोलतायत का राज्यातले नेते? नाही, याच्याबद्दल त्यांना बोलायचं नाही. काही दिवसांपूर्वी दादांनी एक वक्तव्य केलं, कांद्याच्या बाबतीत सरकारने जो निर्णय घेतला तो चुकीचा होता. अहो दादा, तुम्ही सरकारमध्ये आहात, तुम्ही या राज्याचे उपमुख्यमंत्री आहात. खऱ्या अर्थाने या शेतकऱ्याचा कळवळा तुम्हाला असला असता तर दिल्लीत तुम्ही टोपी घाला, गॉगल घाला, जे घालायचंय घाला, पण तिथं जाऊन तुम्ही शेतकऱ्याचा तरी प्रश्न मांडला असता तर आम्ही तुम्हाला मांडलं असतं. तुम्ही म्हणता केंद्र सरकारचा आणि मोदी साहेबांचा कांद्याच्या बाबतीतला निर्णय चुकला. अहो इथं असणारे सामान्य आणि स्वाभिमानी जनता म्हणते, दादा तुम्ही भाजप बरोबर गेला तोच तुमचा निर्णय कुठेतरी चुकलेला आहे. कारण काय भाजपचे नेते आपला विचार कुठेही तिथं करत नाही. अहो 10 रुपये कांद्याचा भाव वाढला असता आणि तुम्हाला 15 क्विंटल 15 टन तुम्ही उत्पादन तिथं घेत असला असता तर 1.5 लाख रुपये शेतकऱ्याचे लगेच एका एकरामध्ये तिथं वाढले असते आणि त्याचा फायदा कोणाला झाला असता? शेतकऱ्यांचा झाला असता. हे जे छोटे मोठे व्यावसायिक आहे, व्यापारी आहेत, त्यांना त्याचा फायदा झाला असता. कधी कधी काही व्यापाऱ्यांचा मला कळत नाही, कुठेतरी आदेश कुठला तरी येतो की एकाच चिन्हाच्या मागे आपण जायचं. अहो खऱ्या अर्थाने व्यापाऱ्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे की आज काय या Maharashtra ची परिस्थिती आहे. शेतकरी खुश नाही, छोटे मोठे व्यावसायिक खुश नाहीत, युवा खुश नाहीत, विद्यार्थी खुश नाहीत. मग या सरकारला येत्या काळामध्ये आपल्याला धडा 100% तिथं शिकवावं लागेल. ही गोष्ट आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे. आता लोकसभेला तुम्ही सर्वांनी योग्य निर्णय घेतला, पैशाचा वापर भरमसाठ त्या ठिकाणी केला गेला. अहो काय काय मतदारसंघामध्ये 60 कोटी, 70 कोटी, 100 कोटीपेक्षा जास्त खर्च सत्तेत असणाऱ्या नेत्यांनी तिथं केला. अहो मला त्या नेत्यांना विचारायचा, पैसा आला कुठून? तुम्ही विकासासाठी गेलाय ना, मग विकास तर सामान्य लोकांचा झाला नाही, मग झाला कोणाचा विकास? या नेत्यांचा विकास झालाय. या सरकारमध्ये हे जे नेते 50,000 कोटीचा भ्रष्टाचार केलेले पुरावे मी स्वतः तिथं दिलेले आहेत, पण नाही या सरकारला त्या बाबतीत काय पडलं नाही. पण लोकसभेला कितीही पैसा वाटला तरी स्वाभिमानी Marathi जनतेने दाखवून दिलं की स्वाभिमान काय असतो आणि लोकशाही काय असते. त्यासाठी मी मनापासून आपल्या सर्वांचे इथं आभार व्यक्त करतो. त्यामुळे या लोकांना असं वाटतं की ठीक आहे, अजून पैसा वाटू आणि आपण निवडून येऊ.
त्याच्यात काही योजना नवीन त्यांनी घाई गडबडीने आणल्या. त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री साहेब म्हणतात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, अजितदादा म्हणतात माझी लाडकी बहीण योजना, आणि देवेंद्र फडणवीस त्या योजनेचं नाव सुद्धा घेत नाहीत. अहो या सरकारमध्ये इतका गोंधळ आहे. अहो याच्यामध्ये काही लोक आता गुलाबी रंग घालायला लागलेत. तुम्हाला कुठला रंग घालायचा तो घाला, तुम्ही गुलाबी बस करा, गुलाबी शर्ट घाला, गुलाबी काय घालायचं तिथं घाला, पण आमच्या या शेतकऱ्याच्या स्वाभिमानी लोकांच्या डोळ्यामध्ये जे अश्रुमुळे डोळे लाल झाले त्याच्याबद्दल तुम्हाला काहीतरी करण्यासाठी जरा विचार करा. अहो 200 कोटी रुपये तुम्ही एजन्सीला दिला आणि ती एजन्सी जे सांगते ते तुम्ही करत तिथं गेलेला आहात. अरे पण लोक काय सांगतात हे तरी तुम्ही ऐका, पण त्या बाबतीत तुमचं तिथं लक्ष कुठे नाही. आणि मग अशा पद्धतीने तिथं जर काही गोष्टी होत असतील तर कुठेतरी आपला सर्वांना विचार करण्याची खरं तर जरूरत आहे. ही जी लाडकी बहीण योजना आहे ती चुकीची नाही असं मी म्हणणार नाही, पण त्याची व्याप्ती वाढवली पाहिजे. पण तुम्ही घाई गडबडीने ही योजना आणलेली आहे. आमच्या माता भगिनी 5-5 दिवस तिथं कार्यालयाच्या बाहेर उभे राहतात, तरी सुद्धा तुम्ही म्हणता हा कागद द्या, तो कागद द्या. दुधाच्या बाबतीत जसं झालं तसं 5 रुपये तुम्ही देणार हे सांगितलं, पण 100% शेतकऱ्याला दुधाचं अनुदान मिळालं का हो? नाही. काही लोकांना राहिले, हे कागद द्या, ते कागद द्या. अहो एवढी कागद कशाला? खऱ्याच अर्थाने ही Maharashtra तली बहीण तुमची लाडकी असली असती तर सरसकट तुम्ही त्या ठिकाणी महिलांना मदतही केली असती, पण नाही, यांना ते करायचं नाही. मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, उद्धव ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि काँग्रेसच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली या Maharashtra मध्ये 2 महिन्यानंतर तुमचं म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणार. आणि हे सरकार जेव्हा येईल सर्व घटकांचा विचार केला जाईल. ह्या ज्या योजना घाई गडबडीने आणल्या आल्या आहेत त्या बंद कुठल्याही होणार नाही. उलट लाडकी बहीण योजना आणि ज्या योजना त्याची व्याप्ती आपल्याला कशी वाढवता येईल, त्याचा फायदा हा अजून लोकांना कसा नेता येईल याचा विचार हा महाविकास आघाडी करणार म्हणजे करणार. पण हे सरकार ज्या पद्धतीने वागतंय याचा विचार खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना करावा लागेल. अहो काल परवा देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणाले, अहो इतिहासात कर्तृत्वाला स्थान असते. मला देवेंद्र फडणवीस साहेबांचा इतिहास बघायचा आहे. अहो काय तुमचं कर्तृत्व? कुटुंब फोडलं, पार्टी फोडली, जेव्हा थोर व्यक्तींवर बोललं गेलं तुम्ही शांत बसला, तुकोबारायांच्या बद्दल त्यांच्या विरोधात बोललं गेलं तुम्ही शांत बसला, शेतकरी आत्महत्या करतोय तेव्हा तुम्ही शांत बसता. या राज्यामध्ये तिथं गुंडाचा राज मोठ्या प्रमाणात सुरू झालाय, तुम्ही शांत बसता. मग काय म्हणायचं, हे तुमचं कर्तृत्व. आणि हेच तुमचं कर्तृत्व लोकसभेमध्ये जसं लोकांनी धुवून तिथं काढलं आणि तुम्हाला धडा शिकवला, या विधानसभेला सुद्धा लोक तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास माझ्या त्या ठिकाणी वाटतो. अहो काही दिल्लीचे बादशाह आले होते, लोकसभेच्या काळामध्ये पवार साहेबांच्या विरोधात काय नाही ते बोलले, म्हणले भटकती आत्मा. अहो मला त्या बादशाला सांगायचं, लोकांनी दाखवून दिलं की पवार साहेब भटकती आत्मा नाही, इथं असणाऱ्या सामान्य लोकांची आणि स्वाभिमानी लोकांची आणि Maharashtra धर्म टिकवणाऱ्या लोकांची ही पवार साहेब खऱ्या अर्थाने आत्मा आहे, जे आज या वयामध्ये सुद्धा आपल्या सर्वांसाठी ती लढते. आणि मग अशा पद्धतीने हे लोक तिथे येतात आणि बोलतात. आता ते म्हणतायत दिल्लीतली लोक की आम्ही 4-5 दिवस इथे येऊन आता बघणार की भाजपचं सरकार इथे किती दिवस येते. मला त्यांना सांगायचं, तुम्ही महिनाभर राहा नाही तर 2 महिनाभर राहा, तुम्ही आलात तर आमचा फायदाच तिथं होतोय. जेवढा जास्त सभा घ्यायचा तिथं घ्या, पण आम्हाला Maharashtra जो आहे तो आमचा Maharashtra आहे, स्वाभिमानी आहे. इथं वारकरी संप्रदायाचा पगडा या Maharashtra आतल्या लोकांच्या मनामध्ये आणि ध्यानामध्ये एकदम पक्का बसलेला आहे. त्यामुळे तुम्ही कितीही ताकद लावली तरी त्या ठिकाणी आमचे हे स्वाभिमानी लोक तुम्हाला पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. त्यामुळे खालच्या लेवलचं राजकारण केलं जातंय, दोन समाजामध्ये तेढ निर्माण केला जातोय. मग अशा पद्धतीने मला आपल्या सर्वांना विचारायचंय, हे भाजपचे नेते हिंदू मुस्लिम करण्याचा जर प्रयत्न करत असतील त्याच्यात आपला कधी फायदा झालाय का? जर हे भाजपचे नेते आणि महायुतीतले नेते जर दोन समाजामध्ये ओबीसी मराठामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतील, त्याच्यामुळे सोयाबीनचे रेट वाढणार आहेत का? त्याच्यामध्ये कांद्याचे रेट वाढणार आहेत का? त्याच्यामुळे इथं MIDC येऊन इथं असणाऱ्या युवांना नोकऱ्या मिळणार आहेत का? अहो एखाद्या लाडकी बहिणीला ठीक आहे 1500 रुपये तुम्ही देता, त्याचा विरोध आम्ही करत नाही, पण त्याच बहिणीच्या मुलाला जर नोकरी मिळाली नाही, त्या मुलाला जर 25-30 हजाराचा पहिला पगार मिळाला तर किती खुश होईल ती माझी आई. आणि मग याच्याबद्दल तुम्हाला विश्वास नाही, पण तुम्ही काय करता तर Maharashtra त प्रोजेक्ट येण्याऐवजी तुम्ही गुजरातला त्या ठिकाणी देता. त्यामुळे गुजरातली गुलामी करणारे, दिल्लीचे गुलामी करणारे हे महायुतीतले नेते, त्यांना या इलेक्शनमध्ये तुम्ही धडा शिकवणार का? अहो काय बार्शीकर, एवढा कमी आवाज. आम्ही दुसरीकडे जेव्हा सभा करतो काय जोश असतो. मी तुम्हाला विचारतोय की इथं जेव्हा विधानसभेचे इलेक्शन होईल, हे महायुतीतले जे नेते आहेत आणि जे पक्ष आहेत, कुणी एखादा अपक्ष उभा राहिला पण त्यांनी जर बीजेपीला पाठिंबा दिला असला तरी तो बीजेपीचाच माणूस आहे, हे आपण सर्वांनी त्या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही इथं उत्तर देणार का? नक्की का? अहो हे दडपशाही खूप आहे इथं, आम्हाला कळतीये. युवांनी एक पिक्चर बघितला असेल, KGF बघितलाय का? अहो त्या KGF मध्ये कसं असतं, एक मोठं शहर असतं आणि त्या शहराला भिंत बांधलेली असते आणि तिथं जो गुंड असतो ना, त्या गुंडाला असं वाटतं दुकान माझंच असावं, धंदा माझाच व्हावा, जमीन मीच घ्यावी, जो विकासाचा निधी या परिसरामध्ये आणतो वाळू माझीच असावी, खडी माझीच असावी, कॉन्ट्रॅक्टर माझा भाऊच असावा.
अहो, काही व्यापाऱ्यांना मी भेटलो, त्यांनी सांगितलं पहिलं मार्केट कोण उघडतं तर इथले लोकनेते उघडतात आणि मग दुसऱ्यांनी त्या ठिकाणी तिथं मार्केट उघडायचं. त्यामुळे ही संधी आहे, मग त्या संधीचं सोनं करणार का नाही करणार? अहो पण काय आहे, खोट्या केसेस खूप प्रमाणात या युवांवर टाकल्या जातात. तुम्ही घाबरणार का या पोलिसांना? अहो इथं असणाऱ्या पोलीस प्रशासनाला सांगायचंय, पवार साहेब आमचे नेते, 2 महिन्यात इथं सामान्य लोकांचं महाविकास आघाडी सरकार येणार आहे. त्यामुळे या सामान्य कार्यकर्त्यांवर इथं असणाऱ्या लोकप्रतिनिधींचं ऐकून खोट्या केसेस टाकल्या तर 2 महिन्यानंतर गाठ आमच्या सगळ्यांची इथं असणाऱ्या पोलीस प्रशासनाला सांगायचं. त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही, लढायचंय. स्वाभिमानी Marathi माणसं हे लढतात, झुकत नाही. झुकवायचं कोणाला तर या महाविकास आघाडीच्या नेत्यांना झुकवायचं. ते गुजरातचं तिथं गुलामी करतात आणि दिल्लीची गुलामी करतात. मग ठरलं का आपलं? हे फक्त ठरलं म्हणून चाललं नाही, लढणार का? नक्की का? मग चला, मग तुमचं ठरलं असं मी समजतो.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.